काल परवाच्या सिरीजमध्ये आपण बघितलं गणित बुद्धिमत्तामध्ये वनरक्षक भरतीमध्ये ज्या प्रकारचे प्रश्न विचारले, कोणत्या टॉपिक वरती प्रश्न आले, कोणता टॉपिक महत्वाचा आहे आणि जे काही प्रश्न विचारले गेले ते प्रश्न कोणत्या टॉपिक वरती विचारले गेले आणि कशा पद्धतीने विचारले गेले ते आपण अगोदरच्या लेक्चर्स मध्ये बघितलं. गणित व बुद्धिमत्ता विषय जो काही वनरक्षक भरतीमध्ये विचारला जात असतो त्या विषयाचे कशा प्रकारचे प्रश्न असले, कशा प्रकारचे आले, कशा कोणत्या टॉपिक वरती आले आणि कोणत्या टॉपिक हा रिपीटेड झाला, कोणत्या टॉपिक वरती वारंवार प्रश्न आला, त्याच्यातून आपल्याला आता बराच आयडिया कळाला असेल की कोणता टॉपिक हा महत्वाचा आहे. आज आपण इंग्रजी ह्या विषयाचं विश्लेषण घेणार आहे की इंग्रजीचे जे काही प्रश्न आले होते ते कोणत्या प्रकारचे आले, की इंग्लिश कशा पद्धतीची आली नेमकी, बरोबर. म्हणजे इंग्रजीवरती प्रश्न विचारण्याची पद्धत कशी होती, सोप्या लेवलचे प्रश्न विचारले का हार्ड लेवलचे विचारले, कशा प्रकारे. इंग्रजीचे लेक्चर तुम्ही करतच असाल आता, त्याच्यामधून तुम्हाला आयडिया येतच असन, बरंच कळत असन. पण सर्वात महत्वाचं आहे परीक्षांचं विश्लेषण करणं, जेणेकरून काय होतं की आपल्याला आयडिया येतो एका प्रकारचा की नेमकं प्रश्न विचारण्याची पद्धत कशी आहे, कशा टाईपचे प्रश्न विचारले जाते, जेणेकरून काय करतो आपल्या अभ्यासाला म्हणा, बरोबर, आपल्या कामाला म्हणा योग्य दिशा मिळत असते. की जर प्रश्न ह्या टॉपिक वरती येत असेल, अशा प्रकारचे प्रश्न येत असेल तर आपण काय करू, आपण त्याच टॉपिक वरती जास्त फोकस करू आणि त्या टॉपिकची तयारी चांगल्या प्रकारे करू, जेणेकरून इंग्रजी ह्या विषयाची आपल्याला भीती वाटत असती तो एकमात्र आपल्या मनातला न्यूनगंड आहे. इंग्रजी एकदम सोप्या वनरक्षक भरतीचे जर तुम्ही प्रश्न विश्लेषण पाहिले, प्रश्न बघितले तर प्रश्न विश्लेषण केल्यानंतर तुम्हाला कळन की इंग्रजीचं विचारलेलं जे काही व्याकरण आहे, ग्रामर आहे, एकदम सोप्या पद्धतीचं विचारलेलं आहे. जसं काही मराठीचं ग्रामर विचारत असता एकदम सोप्या पद्धतीचं, तसंच TCS इंग्रजीचं ग्रामर सुद्धा वनरक्षक भरतीमध्ये सोप्या पद्धतीचं विचारतं. पण आपण स्वतःच्या मनामध्ये पहिलेच न्यूनगंड निर्माण करून घेतो की मला इंग्रजी जमतच नाही, मी इंग्रजीसाठी बनलेलोच नाही. तिथंच आपल्या मनामध्ये भीती आली काय होतं मग तिथंच तुमचा कॉन्फिडन्स कमी होतो आणि तुम्ही सोप्या गोष्टीकडे, जे काही इंग्रजी सोपी असते त्याच्याकडे लक्षच देत नाही. पण इंग्रजी हा विषय खूप सोप्या पद्धतीने, जसं इंग्रजी जसं मराठी ग्रामर विचारत्या तसंच इंग्रजी ग्रामर विचारत्या, फक्त ट्रान्सलेशन केलेले. तिकडं नाम विचारलं रिकामी जागा दिली, इकडं बी नामच विचारलं रिकामी जागा, फक्त काय केलं ट्रान्सलेशन केलं, फक्त तेवढं आपल्याला कळालं पाहिजे. आणि ते केव्हा कळलं आपल्याला, ज्यावेळेस आपण प्रश्नपत्रिकाचं विश्लेषण करू त्यावेळेस आपल्याला कळलं की नेमकं इंग्रजी या विषयामध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारले, बरोबर. आपल्याला त्यावेळेसच कळलं की इंग्लिश या विषयाचे प्रश्न कोणत्या टॉपिक वरती आले. आता आर्टिकल हा टॉपिक घेतला आपण, मग आपल्याला जर कळत असेल की प्रत्येक प्रश्नपत्रिकामध्ये आर्टिकल वरती दोन दोन प्रश्न येत आहे, मग आपण जास्त तयारी कशाची करू रे, आपण जास्त तयारी करू आर्टिकल या विषयाची, आर्टिकल या टॉपिकची, बरोबर. म्हणजे लगेच आपल्या ते गॉट it होऊन जातं केव्हा, ज्यावेळेस आपण इंग्लिशची प्रश्नपत्रिका बघितली बरेच मुलं इंग्लिशकडे लक्ष देत नाही जास्त, पण इंग्रजी हा आपला स्कोरिंग विषय जी की अनएक्सपेक्टेड असतं आपल्याला, बरोबर माहिती नसतं. पण गणित बुद्धिमत्ता झालं, मराठी व्याकरण तर विचारूच नका, मराठी व्याकरणचे प्रत्येकाचे मार्क फिक्सच पाहिजे. त्याच्यानंतर इंग्रजी व्याकरणाचे मार्क सुद्धा फिक्स पाहिजे, नसतातच ते फिक्स. फक्त आपण ग्रामीण भागातले जे मुलं असत्या त्यांच्या मनात अगोदरच इंग्रजीची भीती असती, पण ती भीती आता निघून जाणार आहे, टेन्शन घ्यायचं नाही. ज्यावेळेस आपण प्रश्न घेऊ आपल्याला स्वतःला वाटेल की इतक्या सोपे प्रश्न, इतक्या सोप्या पद्धतीचे प्रश्न विचारले जातात. फक्त माहिती पाहिजे की कशा प्रकारचे प्रश्न विचारले आणि ते सोडवण्याची पद्धत कशी आहे. ओके, म्हणजे जेणेकरून आपल्याला एका प्रकारचा आयडिया येईल की अशा प्रकारचे प्रश्न विचारत्या, अशा पद्धतीने प्रश्न विचारत्या, मग आपण काय करू, आपण त्याच पद्धतीने आपला अभ्यास चालू करू. ओके, चला मग आपण सुरू करू आता इंग्लिश वन विभाग प्रश्नपत्रिका विश्लेषण. पहिलीच प्रश्नपत्रिका आपण आज, आणि पहिली प्रश्नपत्रिका आपण घेणार आहे विश्लेषण की कशा प्रकारचे प्रश्न आले ते आपल्याला या व्हिडिओमधून किंवा या लेक्चर मधून कळेल. ओके, चला बघा पुढं. आता हे बघा प्रश्न विचारला, काय प्रश्न विचारला रे? पहिलाच प्रश्न दिलेला आहे, सर्व प्रश्न हे वनरक्षक भरतीमधली सलग प्रश्नपत्रिका घेतली. तुम्ही जर प्रश्नपत्रिका बघितली, प्रश्न बघा, त्याच्यातले प्रश्न बघा, हे प्रश्न आणि ते प्रश्न त्याच्यातूनच घेतलेले आहेत. म्हणजे जेणेकरून आपल्या मनाला वाटलं पाहिजे की हे चिल्लर प्रश्न वनरक्षक भरतीचे, आणि आपला कॉन्फिडन्स वाढला पाहिजे, अरे इंग्लिश बहुत सोपं आहे, लय सोपं आहे, बरोबर आहे की नाही? आता हे बघा प्रश्न बघा काय दिला तो, select the most appropriate article. सगळ्यात महत्वाचं असते की नेमकं प्रश्न व्यवस्थित वाचणं, प्रश्न विचारला कशावरती. आता मला कळालं की आर्टिकल वरती प्रश्न आला, अभ्यास कशाचा करणार आहे चांगल्या प्रकारे, आर्टिकल वरती. जर तुम्हाला डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच वरती प्रश्नच येत नाहीये तर मग त्याला तुम्ही फर्स्ट प्रिफरन्स देणार का, त्याचा अभ्यास जास्त करणार का? त्याचा सुद्धा अभ्यास करणार, कारण की परीक्षा वेळच्या वेळेस जर बाय चान्स त्याच्यावरती प्रश्न आला तो सुटला पाहिजे. पण आपल्याला कळतंय कुठेतरी हे जे की आर्टिकल आहे याच्यावरती प्रश्न येतोय, मग आपण काय करणार, याला जास्त वेळ देणार आणि याचा सराव चांगल्या प्रकारे करणार. ओके, चला बघा प्रश्न काय दिला रे, select the most appropriate article to fill in the blanks for the given sentence. काय सांगितलं की खाली एक सेंटेन्स दिलेलं आहे म्हणे, खाली एक वाक्य दिलेलं आहे म्हणे, तिथे एक रिकामी जागा दिलेली आहे म्हणे, ती रिकामी जागा भरा म्हणे. कशानं भरा म्हणे, आर्टिकलनं. आर्टिकल म्हणजे काय रे, आर्टिकल म्हणजे उपपद. आर्टिकल म्हणजे काय, उपपदे. आर्टिकल म्हणजे काय, उपपदे. मग इथं आपल्याला एक आर्टिकल भरायचंय म्हणे, बरोबर. Mark no article if there is no requirement of article. जर या वाक्यामध्ये आर्टिकलची गरज नसेल तर आर्टिकल भरू नका म्हणे, त्याला तसंच सोडा म्हणे, किंवा हे नो आर्टिकल नावाचं जे ऑप्शन आहे ते चूज करा म्हणे. सोपं आहे की नाही? आता हे बघा कसं ओळखायचं, आता आर्टिकल कसं ओळखत असतं, ज्यावेळेस आपण आर्टिकल हा टॉपिक शिकू त्यावेळेस आपल्याला डिटेलमध्ये कळेल. आर्टिकलचे 5-6 लेक्चर्स होतील, 7-8 लेक्चर्स होतील, त्याच्यामध्ये पूर्ण आर्टिकल तुमचं कव्हर होऊन जाईल. ओके, आता इथं बघा काय विचारलं, Dash dash police officer at the security desk was very helpful to directing us where to go to the court. आता एक कोर्ट असतं, न्यायालय म्हणे, की काय केलं म्हणे, एका पोलीस ऑफिसरनं, एका पोलीस अधिकाऱ्यानं आमची मदत केली म्हणे, बरोबर. At the security desk was very helpful in directing, की आम्हाला न्यायालयाकडे नेण्यासाठी किंवा न्यायालयाचा रस्ता आपण टीव्ही मध्ये, पिक्चर मध्ये पाहतो. काय होतं की एखाद्या वेळेस आपल्याला एखादा विटनेस, एखादा गवा कुठं नेणं पडतो आपल्याला, ते गवा कोर्टामध्ये नेणं असतो, तर त्याचे जे काही दुश्मन असत्या, त्या माणसाचे दुश्मन त्याला तिथं जाऊ देत नाही. मग काय असतो, एखादा हिरो येतो, पोलीस ऑफिसर येतो, तो काय करत असतो, तो पोलीस ऑफिसर त्याला तिथं घेऊन जाण्याचं काम करतो, बरोबर की नाही? तो हिरो असतो आपल्या पिक्चर मधला तो. तशाच प्रकारे काय केलं, एका पोलीस अधिकाऱ्यानं त्याला कुठं न्यायचं काम केलं, त्याला न्यायालयात न्यायचं काम केलं, मदत केली म्हणे, असा या वाक्याचा अर्थ होतो. आता हे वाक्याशी आपल्याला काही घेणं नाही, आपल्याला घेणं कशासोबत आहे, आपल्याला घेणं या शब्दासोबत. जिथं आर्टिकल यूज करणे, जिथं उपपद यूज करणे, तिथं पाहायचं की समोरचा शब्द काय दिलेला आहे, या समोरच्या शब्दावरून आर्टिकल यूज होत असतं. आता ए हे आर्टिकल कुठं वापरायचं रे? आर्टिकलचे तीन प्रकार आहे. किती प्रकार आहे? तीन. ए, अँड, the. हे तीन आर्टिकल, हे तीन उपपद आहे. पहिलं झालं ए, दुसरं झालं अँड आणि तिसरं द. आता ए आणि अँड हे काय आहे? हे अनिश्चित सर्वनाम, सॉरी, अनिश्चित उपपद आहे. यांना अनिश्चित उपपद म्हणत असत्या. का म्हणत असत्या? अनिश्चित उपपदे. आणि द, फक्त द असं आहे की त्याला निश्चित म्हणत्या. ए आणि अन हे काय अनिश्चित उपपदे आणि द काय, द हे निश्चित उपपदे. म्हणजे काय रे, जर एखादा शब्द निश्चित दिलेला असेल, फिक्स असेल, बरोबर, म्हणजे ते मोजता येत असेल आपल्याला, बरोबर आहे की नाही, किंवा मोजता नसन येत जरी, पण तो जर फिक्स असला, तिथं द हे आर्टिकल वापरत असत्या, बरोबर. त्याच्यानंतर नियम असते, हे सगळे नियम तुम्हाला व्यवस्थित लिहून देणार, त्याच्या नोट्स देणार एकदम चांगल्या प्रकारे. ओके, ते वाचून तुमचं परत परत रिव्हिजन होणार. ओके, म्हणजेच काय, द हे उपपद एखादी विशिष्ट स्मारक असलं, एखादं विशिष्ट स्थळ असलं, एखादा उपग्रह असला, एखादा ग्रह असला, एखादं मोठं प्रसिद्ध शहर असलं, त्याच्या अगोदर द, कारण ते निश्चित आहे. आता मुंबई हे शहर निश्चित आहे, त्याची जागा बदलणार आहे की इकडे तिकडं नाही, मग त्याच्यामुळे तिथं काय वापरायचं, द हे आर्टिकल वापरायचं. लगेच कळतं, त्या टॉपिक मध्ये आपल्याला बरंच कव्हर होऊन जाईल. हे फक्त आपण आजचं लेक्चर फक्त प्रश्न समजून घेण्यासाठी आहे, कळण्यासाठी की प्रश्न कशावर विचारतात आणि कशा पद्धतीने. दोनच गोष्टी शिकायच्या आज, प्रश्न कोणत्या टॉपिक वरती विचारला जाते आणि कशा प्रकारे विचारला जाते. ओके, फक्त हे डोक्यावरून गेला आज तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही, तसं जाणार नाही. ओके, फक्त आपल्याला आजच्या लेक्चरमध्ये समजून घ्यायचं की प्रश्न कसे येतात आणि कशा पद्धतीने येतात. ओके, चला आता the article कुठं वापरायचं, जिथं निश्चित गोष्ट दिलेली असली.
आता ए कुठं वापरायचं रे? ए वापरायचं काउंटेबल नाऊनला. एखादी गोष्ट मोजता येत असन, मग अ रेनबो, रेनबो मध्ये 7 कलर असत्या, त्याच्या अगोदर अस लागणार आहे. किंवा सोपं असतं तुम्हाला, आता ओवेल्स आणि कन्सोनंट्स माहिती असन, स्वर आणि व्यंजन. जिथं स्वर आले, जिथं स्वरानं जर उच्चार होत असला, आता तुम्हाला इथं आर्टिकल यूज करा सांगेन, इथं काहीतरी शब्द दिले, हा शब्दाचा उच्चार कशानं होत असला रे? स्वरानं होत असला, त्यावेळेस इथं अन आर्टिकल लागत असतं. कोणतं? अन. आणि जर याचा उच्चार कन्सोनंट म्हणजे व्यंजनानं होत असला, तिथं ए हे आर्टिकल लागत असतं. समजलं? ते कळन हळूहळू ज्यावेळेस आपण टॉपिक घेऊ त्याच्यामध्ये. आता इथं कोणता आर्टिकल लागन? इथं लागन द. कोणता आर्टिकल? The. कारण पोलीस ऑफिसर हे काय फिक्स आहे, एक निश्चित आहे पोलीस ऑफिसर, त्याच्या अगोदर आपल्याला दस लावा लागणार आहे. एकच पोलीस ऑफिसर आणि तो फिक्स आहे, बरोबर? मग काय येणार आहे बरोबर? The police officer at the security. एका पोलीस ऑफिसरने त्यांना मदत केली. अ पोलीस ऑफिसर चालन करे? नाही चालणार. त्याच्यानंतर अन, अन तर चालणारच नाही, बरोबर? No article. Article पाहिजे तर कोणतं पाहिजे? द. म्हणजे एखादा विशिष्ट व्यक्ती आहे, प्रसिद्ध पोलीस ऑफिसर आहे म्हणल्यावर तो लय मोठा व्यक्ती आहे, विशिष्ट व्यक्ती आहे, प्रसिद्ध व्यक्ती आहे, त्याच्यामुळे त्याच्यासाठी काय वापरावं लागल? द वापरावं लागल. समजलं? अशा प्रकारे आर्टिकल काय करत यूज करत असते. आता पुढचा प्रश्न बघा काय दिला. Parts of the following sentence have been given an option that contain an error in spelling. सगळ्यात महत्वाचं असतं आता प्रश्न वाचणं. काय दिलं? Error in spelling. बाकीच्याकडे लक्ष नाही देत बसायचं, हे वाचण्यामध्ये टाइम नाही घालवायचा. प्रश्न बघितल्या बघितल्या आपल्याला कळायला पाहिजे की नेमका प्रश्न आहे कशावरती. आता नो इरर वरती. आता काय सांगितलं की खाली एक वाक्य दिलंय म्हणे, त्या वाक्यामध्ये कुठंतरी काय एक मिस्टेक आहे म्हणे, एक इरर आहे म्हणे, एक चूक आहे म्हणे. काय म्हणे? चूक आहे एक. पण ती चूक कशात आहे रे? ती चूक आहे म्हणे स्पेलिंग मध्ये. एवढं वाक्य दिलेले, वाक्यामध्ये एक असा शब्द आहे, त्या शब्दामधल्या एखाद्या याच्यामध्ये काय म्हणे चूक आहे म्हणे. आता ती चूक आपल्याला शोधायची आहे, बरोबर? आणि जर if you don't find any error, जर तुम्हाला त्याच्यामध्ये इररच सापडलं नाही, जर तुम्हाला वाटलं की पूर्ण वाक्य बरोबर आहे, वाक्य चुकीचं नाही, पूर्ण वाक्य बरोबर आहे, त्यावेळेस काय करा म्हणतो, त्यावेळेस नो इरर हे तुमचं ऑप्शन चूज करा. म्हणजे जे काही इथं दिलेलं आहे नो इरर, बरोबर आहे का नाही? जर वाक्य बरोबर असेल तर नो इरर घ्या म्हणतो. पण आपण इथं वाक्य बघा आता, आता बघा owing to the length, हे बघा सापडलं इरर. काय इरर आहे? LENGTHE असा शब्द इंग्रजीमध्ये आहे का? असा शब्द इंग्रजीमध्ये नाही. काय शब्द आहे? लेंथ, LENGTH असा शब्द आहे. लेंथ म्हणजे काय रे? लेंथ म्हणजे लांबी, बरोबर का? लेंथ म्हणजे काय? लेंथ म्हणजे लांबी. इथं काय दिलं? ई एक्स्ट्रा दिलं, ई जास्तच दिलं, बरोबर? इथं ई पाहिजे होतं का? नाही. इथं ई पाहिजे होतं का? नाही. म्हणजे हा शब्द काय? हा शब्द चुकीचा आहे. मग आपलं उत्तर काय असणार? आपलं उत्तर असणार ऑप्शन नंबर, आपलं उत्तर असणार ऑप्शन नंबर पहिलं. काय? लेंथ. लेंथ म्हणजे लांबी. कारण इथं ई नकोय, त्याच्यामुळे हे चुकीचं आहे. किती सोपं आहे, 2 मार्काला प्रश्न विचारला वनरक्षक भरतीला. इंग्रजी लय सोपं असतं, फक्त समजणं असतं व्यवस्थित प्रकारे. एकदम सोपे सोपे प्रश्न विचारले, बरोबर? चला पुढचा प्रश्न बघा.
आता बघा काय दिलं, select the most appropriate article to fill in the blanks. परत प्रश्न आला फिल इन the ब्लँक्सचा आर्टिकल वरती. आता आपल्याला कळते परत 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 आर्टिकल. काय करणार रे? आर्टिकलचा चांगल्या प्रकारे अभ्यास करणार. लगेच कळतं. कुठून कळणार आहे? ज्या वेळेस आपण प्रश्नपत्रिका स्पष्टीकरण केलं, प्रश्नपत्रिकाचं अनालिसिस केलं, त्यावेळेसच आपल्याला कळन, अदरवाईज कळन का नाही. ओके, त्याच्यामुळे प्रश्नपत्रिका आले, प्रश्नपत्रिका ह्या आपल्यासाठी कृष्ण आहे जशा काही आपल्यासाठी एक मार्ग आहे, बरोबर. मग त्याच्यामुळे प्रश्नपत्रिका खूप महत्वाच्या असतात, PYQ ज्याला आपण म्हणतो. आता बघा काय दिलं, सिलेक्ट the appropriate article. खाली एक वाक्य दिलेलं आहे, तिथं कोणतं आर्टिकल बसन, बरोबर, कोणतं आर्टिकल यूज होईल ते सांगा म्हणतो. ओके, मग बघा आता to fill in the blanks for the given sentence, mark no article. जर वाक्यामध्ये आर्टिकलची गरज नसेल तर नो आर्टिकल किंवा नो रिक्वायरमेंट ते ऑप्शन चूज करा. प्रत्येक याच्यामध्ये ते ऑप्शन असतच. आता बघा प्रश्न काय दिला, dash dash moon will be full in the night sky this Friday. की शुक्रवारी जो काही चंद्र आहे तो एकदम चांगल्या प्रकारे शाय होईल किंवा चमकणार आहे असा याचा अर्थ होतो, बरोबर. आता इथं जर आपण बघितलं आर्टिकल कुठे यूज करत असतो आपण, आर्टिकल इथं यूज करणे आपल्याला, आर्टिकल कुठं वापरायचंय, आर्टिकल इथं वापरायचंय म्हणल्यावर कशाच्या अगोदर कशावर डिपेंड असतं ते, या शब्दावरती डिपेंड असतं की आर्टिकल काय वापरायचं. आता मून जर आपण बघितलं, मून काय रे, मून म्हणजे काय, चंद्र. चंद्र काय, चंद्र हा एक ग्रह आहे, उपग्रह आहे, बरोबर आहे की नाही, का उपग्रह आहे, उपग्रह आहे तो, प्लॅनेट्स ज्याला ग्रह म्हणत्या, बरोबर आहे की नाही, किंवा एखादा सॅटेलाइट झाला, बरोबर आहे, किंवा पृथ्वी झाली किंवा सूर्य झाला. आपला नियम सांगतो आर्टिकल मध्ये असे नियम आहे, त्या सगळ्या नियमांच्या नोट्स तुम्हाला भेटतील, बरोबर आहे. पुन्हा ते सगळे नियम मी तुम्हाला व्यवस्थित लिहून देणार, समजून सांगणार ज्यावेळेस आपण टॉपिक घेऊ व्यवस्थित आर्टिकल त्यावेळेस, बरोबर. आता नियम असं सांगतो की जर जे काही ग्रह असतात, ग्रह उपग्रह यांच्या अगोदर द हे आर्टिकल, the हे उपपद म्हणा किंवा आर्टिकल म्हणा, आपल्या भाषेत आर्टिकलला मराठीमध्ये उपपद म्हणतात, उपपद वापरतात. किती सोपं होतं रे, झालं की नाही लक्षात? आता एक पॉईंट लक्षात बसला की नाही? मग अशा प्रकारचा जर तुम्हाला प्रश्न आला लगेच सुटणार आहे 2 मार्काला, लगेच कळालं. आता ते काय देईन, मूनच्या जागी कधी कधी काय देईन, अर्थ देईन, कधी कधी काय देईन, सन देईन, सूर्य. मग आपल्याला कळालं हे काय ग्रह आहे किंवा उपग्रह आहे, किंवा ज्युपिटर देईन, बरोबर आहे, किंवा बुध हा गुरु आहे, मर्क्युरी, मर्क्युरी देईन, आपला जो काही प्लॅनेट आहे, बरोबर आहे की नाही, उपग्रह आहे तो देईन. मग त्याच्या अगोदर तुम्ही कोणता आर्टिकल वापरणार आहे, त्याच्या अगोदर तुम्ही आर्टिकल वापरणार आहे द.
The moon will be full. A moon थोडं वेगळं वाटतं आणि जमतच नाही. ओके, म्हणून काय वापरणार आपलं आर्टिकल इन 4 नंबरचं, ऑप्शन नंबर 4. समजलं? सोपं आहे, चिल्लर प्रश्न आहे एकदम, 2 मार्काला दिले, फक्त कळायला पाहिजे आपल्याला की कशा प्रकारे सोडवणे. ओके, लगेच कळतं, सोपं असतं एकदम, फक्त मनात भीती नाही ठेवायची, चिल्लर असते इंग्रजी. चला पुढं, Select the most appropriate verb to fill in the blanks for the given sentence. प्रश्न व्यवस्थित वाचणं, परत रिकाम्या जागा, नुसत्या रिकाम्या जागा द्यायला एका एका वळीच्या, आणि आपण इंग्रजीला घाबरत बसतो. घाबरायचं नाही, टेन्शन घ्यायचं नाही. ओके, काय विचारलं रे आता? अप्रोप्राईट वर्ब. वर्ब म्हणजे काय रे? वर्ब म्हणजे क्रियापद. खाली एक वाक्य दिलेलं आहे, त्या वाक्यामध्ये खाली 4 ऑप्शन मध्ये क्रियापद दिलेलं आहे, तर कोणतं क्रियापद इथं बरोबर फिट्ट बसन ते सांगा म्हणे. प्रश्नाचा अर्थ, आता प्रश्नाचा अर्थ व्यवस्थित लिहून पाहायचा, त्याच्यानुसार आपल्याला लगेच कळतं की कोणतं क्रियापद वापरणे. Because I was thirsty. I was thirsty म्हणजे कसं रे? थर्स्टी या शब्दाचा अर्थ होतो तहानलेला, तहानलेला. थर्स्टी या शब्दाचा अर्थ काय होतो? तहानलेला. Because I was thirsty म्हणजे मी तहानलेलो होतो खूप. Because I was thirsty, मी तहानलेला होतो, मी तहानलेला होतो. एवढ्या याचा अर्थ झाला मी तहानलेला होतो, बरोबर. मग पुढे काय होणार आहे? जर आपल्याला तहान लागली आपण काय करतो? काय करतो सर? पाणी पितो, पाणीच पितो ना. हा चला, because I was thirsty, मी तहानलेला होतो. आय वाक्य भूतकाळातलं वाक्य, मी तहानलेलो होतो, भूतकाळातलं वाक्य जर सोबत आलं त्याच्यासोबत भूतकाळातलंच त्याचं जे काही हे येणार आहे ते त्या भूतकाळातलंच वापरत असत्या, दुसरं वापरत नसत्या. कोणतं? भूतकाळातलंच, कारण वाक्य भूतकाळातलं आहे. मग I dash dash a lot of water, काय येणार रे? I dash dash a lot of water, मी खूप जास्त पाणी काय केलं मग? पिलं. मग पिण्याला काय शब्द येतो? पिणे म्हणजे ड्रिंक. मग इथं ड्रिंक घेणं चालन करे, ड्रिंक हे V1 होतो. ज्यावेळेस आपण टेन्स हा चॅप्टर घेऊ, टेन्स हा टॉपिक घेऊ, त्याच्यामध्ये कळण आपल्याला ड्रिंक V1 V2 काय आहे, V3 काय आहे, बरोबर. मग ड्रिंक हे वर्तमान काळात वापरत असत्या. आपला काळ कोणता आहे? आपला काळ भूतकाळ आहे, भूतकाळातलं वाक्य आहे. मग इथं काय येणार? V2 येणार, म्हणजे क्रियापदाचं दुसरं रूप येणार V2. मग क्रियापदाचं ड्रिंकचं दुसरं रूप काय आहे? ड्रँक. ड्रिंकचं तिसरं रूप काय आहे? ड्रंक. चौथं काय आहे? ड्रिंकिंग. चौथं सगळ्यात सोपं आहे, फक्त ING लावून टाकायचं पहिल्या वर्बला, झालं. हे ज्यावेळेस आपण टेन्स टॉपिक घेऊ त्यावेळेस कळन. फक्त आपण आज प्रश्नपत्रिकात प्रश्न कशा प्रकारचे येतात ते बघतोय फक्त. ओके चला, मग इथं काय येणार? इथे येणार ड्रँक. कुठं दिलेलं आहे? Drank. I drank a lot of water. मला खूप तहान लागली, मी तहानलेलो होतो, मला तहान लागली होती, म्हणून मी काय केलं? म्हणून मी खूप जास्त पाणी पिलं. मी तहानलेलो होतो म्हणून मी खूप जास्त पाणी पिलं, खूप जास्त पाणी पिलो. ओके, पाणी दुसरी वेलांटी. समजलं? अशा प्रकारचे प्रश्न विचारत्या, सोपे असत्या, फक्त कळाले पाहिजे, लगेच कळत्या, सोपे असत्या. ओके, आता बी ड्रिंकिंग करे नाही, बी ड्रिंकिंग काऊन येणार नाही? I be drinking, I सोबत बी वापरत नसत्या, I be drinking असं वापरत असत्या का? नाही. चला, त्याच्यानंतर ड्रिंकिंग का फक्त नाही, I drinking येतच नाही, कारण की आय नंतर आपल्याला जे काही हेल्पिंग वर्ब असतं किंवा टू बी चे रूप म्हणा ते वापरावं लागत्या. मग आय नंतर एक तर ॲम इन, I नंतर एक तर ॲम इन किंवा आय नंतर वाज इन, I नंतर शाल इन, मग त्याच्यानंतर हे ड्रिंकिंग इन, V4 in, वर्बचा चौथा फॉर्म इन, क्रियापदाचं चौथं रूप इन. पण तसं दिलेले काय सोबत नाही. आणि हॅड ड्रँकिंग का नाही, हॅड ड्रँक सुद्धा येणार नाही. सोपं असतं, फक्त कळायला पाहिजे आता कशा प्रकारे. आता हॅड ड्रँक कोण येणार रे? कारण हॅड ड्रँक सोबत काय करत असत्या, वर्बचा तिसरा फॉर्म वापरत असत्या. हा कितवा आहे? हा दुसरा आहे. हा कितवा आहे? दुसरा. मग काय पाहिजे होतं? Had drink, sorry had drunk. काय पाहिजे होतं रे? हॅड ड्रंक पाहिजे होतं. त्यावेळेस हे सुद्धा बरोबर असतं. पण तसं दिलेलं आहे का? नाही. मग काय येणार? फक्त ड्रँक येणार. मला खूप तहान लागली होती, त्याच्यामुळे मी खूप जास्त पाणी पिलो. सोपा आहे की नाही प्रश्न? सोपा आहे सर. चला पुढचा प्रश्न बघा काय दिला तर रे. चला, select the most appropriate verb to fill in the blanks for the given sentence. खाली एक वाक्य, तेच तेच चिल्लर प्रश्न विचारायला लावले सोपे सोपे. ओके, खाली एक वाक्य दिलेलं आहे आणि त्या वाक्यामध्ये रिकामी जागा दिलेली आहे आणि वर्ब भरा म्हणे. कळतंय का? कळतंय? कळतंय, सोपं आहे. याच्या अगोदर त्याच्यात काय आलं होतं रे? क्रियापदच भरा. याच्यात काय आलं? क्रियापद. जर आपल्याला कळतंय क्रियापदावर, आर्टिकलवर असे सोपे सोपे प्रश्न उरले, काय करणार? त्याच्यावर जास्त फोकस करणार, बरोबर आहे की नाही? म्हणजे आपला जो अभ्यास आहे योग्य दिशानं आपली गाडी बरोबर मार्गाने जाईन, व्यवस्थित जाईन. ओके, आणि आपला रिझल्ट चांगला येईल. चला पुढं काय दिलं आता? He asked me to dash dash. आता कोणता कोणता काळ वापरला रे इथं? कोणता काळ वापरला? इथं वापरला भूतकाळ, बरोबर की नाही? He asked me, त्याने मला विचारले, त्याने मला सांगितले किंवा विचारले, त्याने मला सांगितले किंवा विचारले. He asked me, he asked me, त्याने मला विचारले किंवा सांगितले, बरोबर नाही? विचारले म्हणून आपण काय विचारले? Dash dash the window as it was too hot. काय सांगितलं? आता खिडकी खूप गरम आहे, खिडकी खिडकी काय करावं लागल? जर आपल्याला खूप गरम झालं, बरोबर आहे की नाही? खूप गरम व्हायला लागलं तर आपण काय म्हणतो? खिडकी उघड, खिडकी ओपन कर. तेच दिलेले ओपन. मग आपण काय म्हणू डायरेक्ट त्याला आपल्या भाषेमध्ये ओपन. He asked me, त्याने मला सांगितले, त्याने मला विचारले, कशासाठी? Open the window as it was too hot, की खिडकी उघड म्हणे. खिडकी काय कर? खिडकी उघड. काऊन? कारण खूप गरम ते. खिडकी ओपन कर, खिडकी उघड, खूप गरम होतंय, खूप गरम होतंय, खिडकी उघड, खिडकी उघड, खूप गरम होत आहे किंवा खूप गरम होत आहे, खिडकी उघड. समजलं? सोपं आहे आणि सोपंच असतं. म्हणजे इथे काय येणार आहे? इथे येणार ओपन. आता ओपनिंग काऊन येणार? कारण की टू सोबत ओपनिंग वापरत नसते, ING form लगेच वापरत नसते. ओके, चला त्याच्यानंतर हॅड ओपनिंग का? टू नंतर हॅड वापरत नसत्या, टू हॅड ओपन असं असतं वाक्य नाही. टू ओपन सीन करे, आता ओपन सुद्धा येणार नाही. टू सोबत V1च वापरत असत्या, लक्षात ठेवायचं. टू सोबत V1 वापरायचा. ओके, समजलं? जिरंड ज्याला म्हणतो आपण, इन्फिनिटिव्ह म्हणतो आपण त्याला. काय म्हणतो? इन्फिनिटिव्ह. हा फॉर्म कशा म्हणजे व्हर्बच्या अगोदर, मेन व्हर्बच्या अगोदर टू वापरत असते, त्याला इन्फिनिटिव्ह म्हणत्या. आणि व्हर्ब जर ING लागलेला असलं व्हर्बला, त्याला जिरंड म्हणत्या. काय म्हणत असतं त्याला? जिरंड. हे सगळं शिकणार आहे आपण हळूहळू, भरपूर दिवस आपल्याकडे इंग्रजी शिकायची आपल्याला. सोपी आहे आणि सोपी करून साधी करून व्यवस्थित शिकणार. ओके, चला पुढचा प्रश्न बघा.